येकोट, येकोट गजराने खंडाळा घाट दनानले वीर हुतात्मा शिंगरोबाचा दिमाखात साजरा खंडाळा घाटाचे जनक म्हणून ओळखले जाणाऱ्या वीर हुतात्मा शिंगरोबा देवाचा उत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एकमे रोजी मोठ्या दिमाखात शिंगरोबा देवस्थान कमिटीच्या वतीने साजरा करण्यात आला हा उत्सव सोळा वर्षापूर्वी सुरू करण्यात आला होता यळकोट यायकोट जय मल्हार गजराने खंडाळा घाट दनानले होते यावेळी डीजेच्या तालावर ठेका धरत भंडारा उडाळण्यात आला समाजातील उपस्थित महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमातून भेटवस्तू देण्यात आली तसेच मान्यवरांचा सत्कार महाप्रसादासह गजनृत्य असे विविध कार्यक्रम पार पडले घाटातच हबप मच्छिंद्र महाराज कुंभार यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते याप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे माजी नगराध्यक्ष डॉ सुनील पाटील दत्तात्रय मसूरकर लोणावळा नगराध्यक्ष सुरेखा जाधव सेनेचे पंकज पाटील संदीप पाटील दिनेश थोरवे अमोल जाधव तात्या रिठे शेका पक्षाचे नेते कैलास गायकवाड रवींद्र रोकडे डॉ प्रवीण पोरवाल यांच्यासह सर्व पक्षाचे नेते खोपोली परिसरातील नागरिक व धनगर समाज बांधव उपस्थित होते यावेळी आमदार महेंद्र थोरबे माजी नगराध्यक्ष दत्तात्रे मसूरकर यांनी उपस्थितांना संबोधित केले उत्सव चोवीस या कार्यक्रमाला सतरा वर्ष पूर्ण झालेली आहे आणि या कार्यक्रमाची खऱ्या अर्थाने सुरुवात सकाळी सहा वाजल्यापासून चालू होते त्या ठिकाणी होम हवन आणि महापूजा होते आणि सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी पालखीचं चा प्रस्थान चालू होतं आणि ज्या ठिकाणी कार्यक्रम कार्यक्रमाचा महाप्रसाद आणि कीर्तन असतं त्या ठिकाणी साडेबारा पावणे एकला पालखी त्या ठिकाणी पोचते आणि त्या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम प होतो त्या ठिकाणी आलेल्या मान्यवर मंडळीचा सत्कार त्या ठिकाणी संपन्न होतो त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न होतो आणि संध्याकाळी साडेपाच वाजता पा, मंदिरामध्ये पालखी जाऊन त्या ठिकाणी आरतीचा कार्यक्रम होतो अशा पद्धतीने दरवर्षी या कार्यक्रमाची आरतीने संध्याकाळच्या आरतीने सांगता होतो तरुण सर्व भाविक भक्तांनी एक मे असणाऱ्या वीर हुतात्मा देवाच्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत तरी या ठिकाणी उन्नातांना त्यांनी सर्वांनी इथे उपस्थिती दाखवली आहे तरी आम्ही कमिटीच्या वतीनं सर्वांचं स्वागत करतो आणि खरंच अशाच प्रकारची उपस्थिती त्यांनी दाखवावी आणि शेंगरबा देवाची तसेच येऊन इथे त्यांनी मनापासून याप्रमाणे मनापासून त्यांनी सेवा करावी अशी कमिटीच्या वतीने आम्ही त्यांना पुन्हा पुन्हा विनंती करतो आणि शिंगोबा रायांनी सुद्धा आम्हाला खरंच अशाच पद्धतीची शक्ती द्यावी अशी आम्ही देवाकडे सुद्धा प्रार्थना करतो आणि आलेल्या सर्व भाविकांमध्ये फार लांबून महाराष्ट्रातून कुणी आलेले आहे तरी आम्ही त्यांचे पुन्हा पुन्हा सत्कार करतो या ठिकाणी कुठलीही सोयी उपलब्ध उपलब्ध नसताना येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली हा भव्य सोहळा यशस्वी करण्यासाठी देवस्थान कमिटीचे संस्थापक अध्यक्ष भरत कोकरे संस्थापक बबन शेडगे बबन खरात बाळासाहेब झोरे बाळासाहेब आखाडे दीपक आखाडे नामदेव हिरवे आदी प्रमुखांसह उत्सव कमिटीचे बबन जानकर रामभाऊ कोकरे लक्ष्मण बावधाने बाळासाहेब आखाडे मारुती शेडगे पांडुरंग झोरे भीमा शिंगाडे धाऊ आखाडे राम शेडगे एकनाथ घाटे ईश्वर गोरे बापू बावधाने विठ्ठल बोडेकर रामदास जानकर संतोष गोरे बाळू शेडगे भाऊ शेडगे सुरेश बोडेकर दत्ताबाऊ बावदाने पदाधिकारी व सदस्यांनी व समाज बांधवांनी मेहनत घेतली होती उत्सव सोहळ्याला महाराष्ट्रातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने हजेरी लावल्याने शिंगरोबा उत्सव कमिटीचे संस्थापक तथा धनगर समाजाचे नेते बबन शेडगे यांनी सर्वांचे आभार मानले ब्युरो रिपोर्ट न्यूज फोर्टी सिक्स रायगड खोपोली